तर आलोय आम्ही. हो, कोण रे ओळखता का येलं? उपाय हो, कुठं आलाय हो पहा इकडं. या पाय कसा डोंगर आहे, डोंगराला इकडे झाडा पहा. तर आम्ही आलोय आज करुंदा खायला. मी पहा आता डोंगराला पोहोचलो तर आज करू होतो. ही पिकेल पिकेल. ही पाय हो पाय, याने खुडली पण आता लगेच आलो तर. हे पहा, दाखव रे खान कशी लागत आहे, कशी रे?
मस्त आंबट.
कोंबडा कोंबडी करून दाखव, तांबडा तांबडा निघत काय म्हणलं तर पहा. हो पाय, ही कोंबडी तांबडा निघला का कोंबडा राहतो ना रे. हो पाय, हो लाल लाल दाखव रे, रगत त्याचा निघला हो पहा लाल लाल. तर आम्ही आता ही अशी करून दाखवतो. पहा ना किती लागली ही, किती रे पिकली ही करून ही.
पण बदाम चाट करू आहे.
हो रे हो हो, माझा करून हो, ही तुला मी नाही याची देणार खुडून, ही माझी, ती बारीकली तुझी. ए माझी ती चोरायची नाही रे, असा नाही रे चोरतो हो. पहा माझी करून मी पाहिल तर माझे आहे की पहा आंबट रे थोडी बुहू तरी.
वाह, मुंह में तो पानी आ गया.
याचे मुंह में सांग पाणी आ गए आंबट तरी.
काय मंडळी, आम्ही आज करून दाखवू. आज तुका माझा व्हिडिओ काढतो. तर आम्ही आता एक आंबे कुठे
ते तेल पण आहेत रे, ते करून दिलं पण आहेत. ही पहा, ही पहा. मी तर आता याची माझं हो तू नाही खुडायची रे, याचं कमी आहे ती मला आता. तो तरी धावलाच माझ्या आधी. पकी गोड तू आंबट
आंबट.
खान पाय
वाह, मुंह में तो पानी आ गया.
कडू लागत आहे ते, याची कडू आहेत. मी आता दुसरेला जाण एवढं परिचय लागली पण आंबट हवी रे. पहा ना किती मोठं मोठं घोस हे, हे होय होय घोस पहा ना किती मोठं मोठं आहेत, सगळे पिकेलच आहेत. हे इकडून ते हे हे अख्ख्या खांद्या भरल्यात. हे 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 असं मोठं मोठं घोस आहे ते वर्तन ते हे इकडं पण आहेत, इथं जवळ पण. ही गोड पक्की आहेत रे, काटा आहेत रे, पक्की गोड याची.
बाबा घुसती ना मग आपण.
हां हो, घोस तुला देतो, एक घोस त्याला देतो. हे होडा धर,
वाह,
सॉलिड काय कशी रे,
बेस आहे.
बेस आहे.
तर आम्ही आता अशी डोंगरात अशी डोंगराला आम्ही करणार आहोत.
ही करून जा का रे, याची तर संपवली, याची गोड हवी हो, तर ती याची गोड हवी तर ती संपवली.
आहे ना बाबा, आहे
आंबट रे.
आंबट ते खातात ना.
तर आंबट आंबट फार खाले. आता इकडे सांग पिकेल सांग आहेत, इकडे बरीच सांग दिसत आहेत न रे. कुठं रे पिकेल जास्त आहेत?
बाबा
इकडे हो गेलाय.
एक मिनिट.
बेस लागत आहे काय? गोड आहेत काय? इकडे सांग बरीच लागण्याचे घोसचे घोस सांग आहेत.
नाही बेस आहेत.
घोस ते घोस आहेत पण नाही सांग बेस.
बाबा बाबा खाय.
एक खान पाहतो बरं हो फसवत हो आता. अरे बेस असे आहेत.
बेस आहेत.
काही गोड आहेत, काही आंबट आहेत. अशी कशी काय दोन करून दे.
काय मला आंबट पाहिजे होती.
आंबट पाहिजेच होते तिला. पहा ना किती.
पाहिजे होती मला.
हं.